आज मी तुम्हाला gavachi kurdai बनवून दाखवणार आहे, पण ती खूप सोपी पद्धत सांगणार आहे, जिथे तुम्हाला गहू अजिबात भिजत घालायचे नाही किंवा दळायचे नाही आहे. झटपट होणारी आपली इथे एकदम साध्या सोप्या पद्धतीने बनवलेली gavachi kurdai आहे, जी सहज बनवू शकता, जास्त वेळ पण लागत नाही. तर ती कशी बनवायची आज मी तुम्हाला सांगणार आहे. बऱ्याच जणींचे कमेंट आले होते की ताई आम्हाला gavachi kurdai बनवायची पण ती खूप सोप्या पद्धतीने पाहिजे, तर त्याच पद्धतीने मी तुम्हाला आज इथे दाखवणार आहे, जिथे आपल्याला गहू भिजत घालायचे नाही किंवा दळायचे नाही. तर चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे बघा गव्हाचे पीठ घेतलेले, जे आपण चपातीला वापरतो नेहमीचे आपल्या घरामध्ये असतं तेच पीठ घेतलेलं आहे मी आणि त्या पिठापासूनच आज मी तुम्हाला इथे gavachi kurdai बनवून दाखवणार आहे. तर इथे बघा, इथे मी ही एक वाटी गव्हाचे पीठ घेतलेले आहे, या वाटीच्या प्रमाणे मी तुम्हाला दाखवते. तर ते पीठ आपल्याला तसंच घालून घ्यायचं आहे, चाळायची वगैरे काही गरज नाही आहे. त्यानंतर अजून एक वाटी, अशा 2 वाट्या मी इथे गव्हाचं पीठ वापरणार आहे आणि हे 200-200 ग्रॅम म्हणजे 400 ग्रॅम इतकं पीठ आहे. त्यानंतर बघा त्यामध्ये आपण पाणी घालून पीठ मळून घ्यायचे. आता आपण चपातीला पीठ मळतो इतकं घट्ट नाही, थोडंसं असं सैलसर असं आपण पीठ मळणार आहे, जास्त घट्ट मळायची गरज नाही आहे. नेहमी आपण चपात्याला पीठ मळतो तसं न मळता थोडंसं सैलसर असं मळणार आहे मी. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा आणि अजूनपर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आता बघा हलक्या हाताने मी हे पीठ मळून घेते, बघू शकता तुम्ही. आणि ते बघा एक ग्लास इतकं पाणी आपल्याला लागलेलं आहे आणि पीठ आपलं मळून झालेलं आहे. आता मी तुम्हाला चेक करून दाखवते, बघा किती थोडंसं सैलसर आहे, खूप घट्ट पीठ नाही आहे. ह्याच पद्धतीने आपल्याला पीठ पाहिजे. पीठ आपलं इथे मळून झालेलं आहे. तर आता त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, त्यामध्ये आता आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे. आता पाणी किती घालायचं आहे, भिजेल इतकं पाणी आपण इथे घालणार आहे, अंदाजीच पाणी घालणार आहे. जितकं भिजेल ना पीठ जितकं भिजेल तितकं आपण इथे पाणी घालून घेणार आहे. तर ह्या पद्धतीने थोडंसं पसरून घ्यायचं आहे पीठ, म्हणजे पीठ व्यवस्थित भिजलं जाईल. तर आता यानंतर आपण पाणी घातलेलं आहे. आता हे आपल्याला 2 तास तसंच झाकून ठेवायचं आहे. आता 2 तास आपण यावरती झाकण ठेवू आणि साईडला ठेवून द्यायचे. 2 तासानंतर मी तुम्हाला दाखवणार आहे हे पीठ कसं तयार झालेलं आहे. तर 2 तासानंतर तुम्ही बघू शकता पीठ एकदम सैलसर झालेलं आहे आणि छान असा चीक पण त्याच्यामधून निघतोय बघा सफेद. तर आता आपल्याला फक्त हे हाताने चिमदून घ्यायचं आहे, जेणेकरून त्या जे पीठ छान व्यवस्थित भिजलेले आहे आणि त्यामध्ये जो चीक आहे तो आपल्याला काढायचा आहे. तर ह्या पद्धतीने आपण गाठी वगैरे फोडून घ्यायच्या, हातानेच मॅश करायचं आहे.
तर बघू शकतात मी फक्त हाताने हे मॅश करून घेते, म्हणजे गाठी वगैरे राहणार नाही आणि चीक पण व्यवस्थित निघेल. तर ह्या पद्धतीने मी 2 मिनिटात मी हे सर्व करून घेतलेले. ही कुरडई बनवायला खूप सोपी आहे आणि मेन म्हणजे गव्हाची कुरडई लागते ना त्याच पद्धतीने हे लागतं आणि चीक पण खूप छान तयार होतो याचा. जर तुम्हाला कुरडईचा जर चीक खायचा असेल तर तुम्ही ह्या पद्धतीने सुद्धा करून खाऊ शकतात. तर बघू शकतात आता आपण इथे सगळ्या गाठी वगैरे फोडून घेतलेल्या ज्या असतील त्या आणि ह्या पद्धतीने बॅटर आपलं मस्त असं पातळ असं तयार झालंय. आता आपण यावरती परत झाकण ठेवायचं आहे आणि अर्धा तास आपल्याला झाकून ठेवायचं आहे. आता अर्धा तासासाठी आपण हे साईडला ठेवू आणि अर्ध्या तासानंतर मी तुम्हाला दाखवते. तर बघू शकतात या पद्धतीने तयार झालेले परत एकदा मिक्स करायचं आहे आणि मी यामध्ये 1 ग्लास इतकं पाणी घातलेलं आहे. पाणी तुम्ही किती जरी घातलं तरी ते बरोबर वरती येतं. ते कसं काढायचे ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. पाणी घातल्यामुळे काय होतं, कुरड्या पण सफेद होतात आणि चीक पण निघून जातो. आता बघा किती कोंडा आलेला आहे वरती, तुम्ही बघू शकता. त्या गव्हाच्या पिठामध्ये तांब असते, या तांबीमुळे जर तुम्ही डायरेक्ट जर अशा कुरड्या केल्या तर लालसर होईल, पण मी जी पद्धत सांगणार आहे त्यामुळे तुमच्या कुरड्या खूप पांढऱ्या शुभ्र होणार आहे. तर आता बघा इथे कपडा घ्यायचा आहे आणि आपल्याला कुठलाही कॉटनचा सुती कपडा घ्यायचा आहे आणि पातळ घ्यायचा आहे, जेणेकरून यामधून चीक हा निघाला पाहिजे खाली. त्यामुळे मग आपण ह्या पद्धतीने डब्याला कपडा बांधून घेणार आहे आणि त्यानंतर आपल्याला हे थोडं थोडं बॅटर घेऊन आपल्याला हे गाळून घ्यायचं आहे. तर आता आपण इथे डबा बांधून घेतलेला डब्याला कपडा आणि त्यावरती एका चमच्याने घालून घ्यायचं आहे आणि दुसऱ्या चमच्याने ह्या पद्धतीने हलवत राहायचं आहे, जेणेकरून चीक सर्व खाली निघून येईल व्यवस्थित. तर ह्या पद्धतीने आपण हे सर्व चीक काढून घेणार आहे. तुम्ही बघू शकता चमच्याने जसं जसं हलवते तसं तसं चीक खाली गळतोय आणि जो वरती जो कोंडा राहतो म्हणजे जे तांब असते ती सगळी निघून जाते. आणि गव्हामध्ये तांब असते, जर तुम्ही डायरेक्ट जर कुरड्या जर केल्या तर त्या लालसर होतात. म्हणून ह्या पद्धतीची जर तांब काढायची असेल तर तुम्हाला ही कपड्यानंच गाळावं लागेल. जर तुम्हाला चाळणीने सुद्धा तुम्ही गाळू शकता, चाळण घ्यायची आहे आणि चाळणीने गाळायचे, नंतर कपड्याने सुद्धा गाळू शकतात तरी चालेल, तसं जरी केलं तरी चालेल. तर मी इथे डायरेक्ट कपड्यानेच गाळते. तर बघा जे वरती राहते ते मी काढून घेते, म्हणजे दुसरं जे बॅटर आहे ते पटकन चीक त्याचा निघेल. तर बघा या पद्धतीने फक्त चमच्याने हलवायचं आहे आणि आपल्याला सर्व चीक काढून घ्यायचा आहे. पण हा डबा छोटा आहे, मी जरा मोठं भांडं घेते जेणेकरून आपल्याला चमच्याने व्यवस्थित हलवता पण येईल आणि जो चीक आहे तो पटपट निघेल. तर बघा मोठं भांडं घेतलेलं आहे, परत मी त्याला तोच रुमाल मी हा बांधून घेतलेला आहे आणि बघा चमच्याने असं केल्यानंतर पटापट ते खाली चीक गळतोय. तर आता आपला सर्व बॅटर इथे झालेलं आहे. तर मी राहिलेलं पण ओतून घेतलेले आहे आणि जे डब्यातलं आहे ते पण मी आता ओतून घेणार आहे सर्व. आणि आता आपल्याला इथे हे पिळून घ्यायचे आणि तुम्ही बघू शकता पांढरं शुभ्र असं दुधासारखा चीक आपला इथे बघा खाली मस्त निघालेला आहे. तर आता इथे जो वरती जो चीक आहे जे ते पण त्यातला पण आपण हा सर्व काढून घ्यायचा आहे. आणि बघू शकतात सर्व मी काढून घेतलेलं आहे, एकदम पांढरा शुभ्र आलेला आहे. पण अजूनसुद्धा त्याच्यावरती जे खराब पाणी आहे ते आपल्याला काढण्यासाठी हे आपल्याला 1 तास साईडला ठेवून द्यायचे, तसंच अजिबात हलवायचं नाही. आणि 1 तासानंतर बघा वरती जे काळं पाणी आहे ते निघालेलं आहे. तर ह्या पद्धतीने हे पाणी काढून घ्यायचे, एकदम हलक्या हाताने काढायचे. आणि खाली चीक जो आहे त्याची छान अशी थाळ पण धरलेली आहे आणि वरचं जे खराब जे पाणी आहे ते काढून टाकायचे. जर असं पाणी जर काढून टाकलं तर आपल्याला चिकामध्ये पाणी पण घालता येतं गरम. आणि मेन म्हणजे जे घाण पाणी आहे त्याने कुरडई पण लाल येते. आणि जर असं जर केलं तर तुमची कुरडईसुद्धा पांढरं शुभ्र होते, कारण की जे खराब जे पाणी आहे ते सर्व आपल्याला ह्या पद्धतीने काढून घ्यायचे. कारण की तुम्ही बघू शकतात किती लालसर पाणी आहे ते. आणि हे बघा चिकाची कशी थाळ बसली होती. हे बघा gavacha Chik काढण्याची एकदम सोपी पद्धत आहे, तुम्ही बघू शकतात एकदम मस्त तयार झालेले आहे. आता आपण हे मोजून घ्यायचे किती भरतं. तर इथं बघा छोटंसं पातेलं घेतलेलं आहे मी, त्यामध्ये मोजून घेते. तर बरोबर गच्च हे भरलेलं आहे प्रमाण तुम्ही बघू शकता. ह्याच पातेल्याने पण आपल्याला पाणी मोजायचे म्हणून मी हे मोजून घेतलेलं आहे आधी. तर आता हे परत आपण त्या भांड्यामध्ये चीक आहे तो ओतून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर आपल्याला गॅसवर मी कढई ठेवलेली तापायला आणि त्या कढईमध्ये ज्या भांड्याने आपण चीक मोजला होता त्याच भांड्याने आपल्याला अर्ध त्यातलं भांडं आपण पाणी घेतलेलं आहे. एक भांड्याला अर्ध भांडं पाणी घेतलेलं आहे, छोटं पातेलं ते. आणि पाण्याला छान उकळी येऊन द्यायची, फास्ट गॅस करायचा आहे. त्यानंतर चवीनुसार आपल्याला इथे 1 चमचा मीठ घालायचं आहे. त्यानंतर आपण यामध्ये पापड खार घालणार आहे पाव चमचा आणि परत छान असं उकळून द्यायचं आहे. छान उकळी आल्यानंतर आपल्याला यामध्ये जो चीक आपण बनवून घेतलेला आहे तो यामध्ये थोडा थोडा घालून चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा चीक घालायचा आहे, एका हाताने घालायचा आहे आणि दुसऱ्या हाताने सतत ढवळायचं, म्हणजे त्याच्या गाठी होत नाही. आता मात्र गॅस कमी करायचा आहे, नाहीतर तो लगेच दाटसर होईल आणि तो कच्चा राहील. तर आता इथे गॅस कमी करायचा आहे आणि कमी गॅसवर आता आपल्याला ही प्रोसेस करायची आणि सतत ढवळत राहायचं आहे, म्हणजे त्याच्या गाठी वगैरे होणार नाही आणि पटकन घट्ट होतो. त्याला घट्ट होण्यासाठी जास्त वेळ पण लागत नाही. तर बघा तुम्ही लगेच घट्ट होण्यासाठी सुरुवात झालेली त्याची. तर ह्या पद्धतीने सतत हलवत राहायचं, म्हणजे लागणार पण नाही आणि व्यवस्थित शिजला जाईल तो. तर बघा 5 मिनिटात आपला इथे चीक असा मस्त घट्ट झालेला आहे. ह्या पद्धतीनेच आपला चीक तयार झाला पाहिजे, एकदम मस्त तुम्ही बघू शकतात चीक एकदम पांढरा शुभ्र आणि मस्त तयार झालेला आहे. जर तुम्हाला असाच जरी खाण्यासाठी पाहिजे असेल तर तुम्ही ह्या पद्धतीने जर बनवला तरी तुम्ही बनवू शकतात. एकदम सोपी पद्धत आहे चीक काढण्याची. तर आता आपल्या इथे झाकण ठेवायचं आहे आणि 4 ते 5 मिनटं वाफ देऊन घ्यायची आणि 4-5 मिनिटांनी आपला हा चीक छान असा तयार झालेला आहे. वाफ पण व्यवस्थित लागलेली आणि वाफेमध्ये पण व्यवस्थित शिजला गेलेला आहे. आता हा आपल्याला खाली उतरून घ्यायचा आहे आणि इथे आपल्याला साचा घ्यायचा आहे आणि त्या साच्यामध्ये आपण हे बॅटर भरून घेणार आहे. तर इथे बघा ही आपल्या चकलीचा साचा आहे. त्या साच्याला तेल लावून घ्यायचं आहे, तेल आणि पाणी आहे आणि हे आपण लावून घेणार आहे. आणि मी इथे साचा घेताना थोडासा मोठ्या होलाचाच घेतलेला आहे, म्हणजे आपली अशी मस्त जाडसर अशी कुरडई येईल. तर आता आपण या इथे चमच्याने हे चीक भरून घेणार आहे, कारण की खूप गरम आहे अजून तो, आपण फक्त खाली उतरून घेतलेला आहे आणि त्यामध्ये हा चीक भरून घ्यायचा आहे आणि जितका बसेल तितका आपण हा बसून घेणार आहे. तर खूप गरम आहे अजून, हाताला चटके बसताय त्याचे. आणि बाकीचा चीक आपल्याला हा झाकून ठेवायचा आहे, नाही तर तो थंड होईल. तर आता साचा आपण सेट करून घेऊ आणि आता मी तुम्हाला कुरडई काढून दाखवते कशी येते त्याची. तर इथे बघू शकता तुम्ही कुरडई एकदम मस्त येते आणि बघा पांढरी शुभ्र अशी मस्त कुरडई एकसारखी अशी मस्त तार पण धरलेली आहे. एकदम झटपट होणारी गव्हाच्या पिठापासून ही कुरडई मी आज तुम्हाला पटकन होणारी कुरडई दाखवली आहे. बऱ्याच ताईंनी मला कमेंट केली होती गव्हाची कुरडई खूप सोप्या पद्धतीने दाखवा, तर मी इथे तुम्हाला दाखवली आहे. त्यानंतर बघा ही मी कुरडई 2 दिवस उन्हामध्ये वाळवून घेतलेली आणि ह्या पद्धतीने वाळवून घ्यायचे आहे उन्हामध्ये, म्हणजे उन्हामध्ये वाळवल्यावर कुरडई लवकर खराब होत नाही आणि वर्ष ते 2 वर्ष हमखास टिकते. तर आता आपण ह्या तळून घेऊ. तर इथे बघा कढईमध्ये मी तेल घातलेलं आहे आणि त्यामध्ये एक एक कुरडई घालून आपल्याला ही तळून घ्यायची आहे. तेल मात्र कडकडीत तापून घ्यायचं, म्हणजे पटकन कुरडईवरती फुगून येते. आणि तुम्ही बघू शकतात पांढरी शुभ्र आणि बघा कढईचा आकार पण बघू शकतात आणि दुप्पट ते तिप्पट फुगते आणि एकदम म्हणजे पांढरी शुभ्र आणि गव्हाच्या कुरडईसारखी एकदम मस्त झालेली आहे आणि मेन म्हणजे खूप पटकन होते. तर जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा आणि अजूनपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. तर बघा सर्व कुरडया मी इथे तळून घेतलेले आहे. तर आपल्या इथे कुरडया तळून झालेल्या आहे आणि मी तुम्हाला परत दाखवते. बघा एकदम मस्त कुरडई आपली इथे अशी तयार झालेली आहे गव्हाच्या पिठापासून आणि साधी आणि सोपी पटकन होणारी ही gavachi kurdai आपली तयार आहे. एकदम कुरकुरीत पण झालेली बघा, अजिबात कडक नाही आहे. बऱ्याच बायका बोलतात कुरडई फुगते का किंवा कुरकुरीत बनते का, तर खूप कुरकुरीत बनते आणि फुगते पण. आणि घरी नक्की ट्राय करून बघा ही recipe. उन्हाळी वाळवणातली ही आपली तिसरी recipe आहे आणि म्हणजे झटपट होणारी आहे आणि नक्कीच ही तुम्हाला आवडेल. तर पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.